नमस्कार. जर तुम्हाला पण असे लांब सडक दाट आणि काळेभोर केस आवडत असतील ना, तर या तेलाची रेसिपीने एकदा नक्की ट्राय करून पहा. हे तेल यूज केल्यामुळे केस लांब, दाट आणि काळे तर होतातच, पण याने स्टिकी डॅन्ड्रफ किंवा ड्राय डॅन्ड्रफ पण जातो किंवा स्कॅल्पमध्ये कुठलं इन्फेक्शन असेल तर ते पण दूर होतं आणि बनवायला अगदी सोपं आहे. यामध्ये टाकलेल्या बऱ्याचशा वस्तूंना घरात पण इझिली अवेलेबल असतात. तर चला तर पाहूयात केसांसाठी हेल्दी तेल कसं बनवायचं. तर इथे मी 500 ml शुद्ध कोकोनट ऑइल म्हणजे खोबरे तेल घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं तेल हलकंसं गरम झालं की त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहे कोरफड. पण कोरफडला भरपूर माती असते म्हणून मी कोरफड स्वच्छ धुवून कपड्याने पुसून छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे. तर असे मी 2 पाने टाकलेली आहेत. कोरफडमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि ई असतं, त्याच्यामुळे आपले केस लांब होतात आणि डॅन्ड्रफ पण केसातला दूर व्हायला मदत होते. आपल्याला गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम लो ठेवायची आहे. आता मी इथे टाकलेले आहे 4 ते 5 आवळे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आवळा तर केसांसाठी किती चांगला असतो, म्हणून मी आवळा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून टाकलेला आहे. आता इथे त्याचबरोबर मी घेतलेलं आहे अपराजिताचे फूल. हे फूल ना ऑनलाईन 5000 रुपये किलो असतात, पण गावाकडे जर पाहिलं तर प्रत्येक घराच्या समोर या फुलांचा एकतरी वेल असतो आणि या वेलीवरती खूप सारे फुलं येत असतात. हे फुलं केसांसाठी खूप चांगले असतात. हे अपराजिताचे फूल सुकलेले किंवा फ्रेश असतील तर ते पण टाकू शकता. या फुलामध्ये असतात अँटीऑक्सिडंट, विटॅमिन्स आणि मिनरल्स. या अपराजिताच्या फुलांमुळे ना स्कॅल्पमधलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह झालं की केस पण दाट होतात. आता मी इथे घेतलेले आहे तुळशी. तुळशीची पाने आणि मंजुळा पण घेतलेल्या आहेत. तुळशीमध्ये अँटी फंगल, अँटी बॅक्टेरियल आणि नरिशिंग प्रॉपर्टीज असतात, याच्यामुळे केसातला डॅन्ड्रफ जातो आणि स्कॅल्पवर कुठलं इन्फेक्शन असेल ना तर ते पण दूर होतं. आता त्याच्यानंतर मी भरपूर कढीपत्ते टाकलेले आहेत. कढीपत्ते पण तुम्ही सुकलेले किंवा फ्रेश पण घेऊ शकता. कढीपत्त्यामध्ये ना व्हिटॅमिन ए, बी, सी, आयर्न आणि कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे हेअर ग्रोथ इम्प्रूव्ह होते आणि डॅन्ड्रफ जायला पण मदत होते. आता त्याच्यानंतर मी जास्वंदीची सुकवलेली काही फुले टाकलेली आहेत. जर जास्वंदीची फुले नसतील तर पाने पण घेऊ शकता किंवा फुले आणि पाने दोन्ही टाकू शकता. जास्वंद पण केसांसाठी खूप चांगलं असतं. जास्वंदमुळे केसांची मुळे स्ट्रॉंग होतात आणि केसांची मुळे स्ट्रॉंग झाले की केस पटकन गळत नाहीत. आता त्यानंतर मी एक कांदा टाकलेला आहे. कांद्याला ना असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. याच्यामुळे ना स्कॅल्पमध्ये काही इन्फेक्शन वगैरे असतील ना तर ते दूर होतं आणि केस शायनी होतात. आता त्याच्यानंतर मी टाकलेले आहेत सुकवलेली गुलाबाची फुले. जर फ्रेश फुले असतील तर ते पण तुम्ही टाकू शकता. गुलाबाची फुले टाकल्यामुळे ना या तेलाचा खूप छान वास येतो. तुम्ही काही दिवस किंवा काही महिने जरी हे तेल ठेवलं ना तरीही त्याचा वास छान येत राहतो. आता त्यानंतर मी टाकलेले आहे मेथी. मेथीमध्ये असतं प्रोटीन आणि आयर्न, त्यामुळे केस जर गळत असतील तर ते बंद होतात. त्यानंतर मी ॲड केलेले आहेत फ्लेक्स सीड्स. फ्लेक्स सीड्समध्ये असतं ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट, याने हेअर ग्रोथ इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तर इथे मी खूप सारे इन्ग्रेडियंट ॲड केलेले आहेत. यातले तुमच्याकडे जेवढे असतील तेवढेच घ्यायचे.
किंवा जर तुमच्याकडे फक्त कढीपत्ता, कांदा, मेथी वगैरे असेल ना त्याचंही तुम्ही तेल बनवू शकता. किंवा जर तुमच्याकडे कडुलिंबाची पाने असतील ना ते पण तुम्ही ॲड करू शकता. आता हे तेल आपल्याला एकदम लो फ्लेमवरती 20 ते 25 मिनटं कढवून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे. हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेम ठेवायची नाही आहे, एकदम लो फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. जितकी लो फ्लेम असेल, जितकं आराम आरामात तेल उकळेल तेवढंच ते हे तेल छान बनतं. तर हे बघा 20 ते 25 मिनटं तेल मी उकळून घेतलेलं आहे, तरी पण यातला कांदा आहे ना तो पिंकिशच दिसत आहे, म्हणून मी अजून 10 ते 12 मिनटं हे तेल उकळून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर हे बघा परत 10 ते 12 मिनटं मी तेल उकळून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये जितके काही इन्ग्रेडियंट टाकलेले होते ते सगळे ब्राऊन दिसायला लागलेले आहेत. तर आता मी इथे गॅस बंद करत आहे. हे तेल बनवण्यासाठी मला 40 मिनटं लागले. तुमचा टायमिंग कमी किंवा जास्त होऊ शकतो. आणि तेलाचा तर वास खूपच छान येत आहे आणि तेल बघा किती छान झालेलं आहे. तर आता हे तेल थंड होण्यासाठी असंच सोडायचं आहे. तर बघा तेल आपलं पूर्ण थंड झालेलं आहे
आणि आता आपल्याला हे तेल गाळून घ्यायचं आहे. गाळून घेण्यासाठी मी एक मिक्सिंग बोल घेतलेले आहे, त्यामध्ये चाळणी ठेवली आणि एक पातळ कपडा ठेवलेला आहे. तेल व्यवस्थित असं गाळून घेतल्यामुळे काय होतं, ते नंतर दिसायला पण छान दिसतं आणि हवे तेवढे दिवस आपण हे तेल स्टोअर करू शकतो. 6 महिने किंवा 1 वर्ष ठेवलं तरीही चालतं. हे तेलाचा नंतर वास वगैरे बिलकुल येत नाही, लास्टपर्यंत या तेलाचा छानच वास येतो. तर आता हे तेल ना मी एका बरणीमध्ये भरून ठेवत आहे. तुम्हाला हवं असेल तर ज्या तेलाच्या बॉटलमधून तेल काढलेलं होतं ना त्याचीच कॅप खोलून त्यामध्ये परत एकदा भरून ठेवू शकता. तर मी स्वतः हे तेल 4-5 वर्षापासून वापरत आहे, त्यामुळे या तेलाचा मला चांगलाच अनुभव आलेला आहे. हे खूप चांगलं आहे, याने केस वाढतात, दाट होतात, काळे होतात आणि जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की स्टिकी किंवा ड्राय डॅन्ड्रफ असेल तर तो पण जातो. तर हे तेल एकदा नक्की घरी बनवून पहा आणि आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.